निमित्तानं सर्व संपाद मुंडे यांच्या कुटुंबाच्या दुःखामध्ये सहभागी झालेली सर्व नेते मंडळी सर्व नागरिक खर तर बीड जिल्ह्याच्या बाबतीमध्ये आणि जर आपल्या सामाजिक सलोख्याच्या बाबतीमध्ये जर बोलायचं झालं जर आपल्या एखाद्या जिल्ह्यातल्या कन्येला जर तू ह्या बीड जिल्ह्यातली कन्या आहेस तिला हिनवलं जात आहे अनेक आपल्या मुलीबाळी आपल्या जिल्ह्यातले अनेक लेकर शिक्षण बाहेर घ्यायला जातात आणि अजून मी बाहेर घ्यायला तिथं आहेत तर बीड जिल्ह्याचे कुणीतरी विद्यार्थी कुणीतरी तू बीड जिल्ह्यातला आहेस म्हणून जर हे तिला हिनवलं जात असल तर अत्यंत दुर्दैवाची गोष्ट आहे पहिलीकडचे सगळे आंदोलन करते अलीकड कर या तर ही किती दुर्दैवाची गोष्ट आहे दादा तुम्ही ज्येष्ठ आहेत तर आम्ही सारखे पोरं सगळे नव्यानं चळवळीमध्ये काम करणार आहेत मात्र याची धाक तर आम्हाला सुद्धा बसायली तुमच्या बीड म्हणल्याच्या नंतर नेमकं काय ही सगळी जिम्मेदारी तुमची आमची आहे जर एखाद्या आपल्या कन्याला पलटनमध्ये मध्ये तिथं हत्या झाली आत्महत्या केली ही जर आपल्या आतापर्यंत कळत नसेल तर ही दुर्दैवाची बाब आहे पण उभ्या महाराष्ट्राला मी सांगू इच्छितो बीड जिल्हा हा संत मंतांचा जिल्हा आहे बीड जिल्हा हा सामाजिक सलोख्याचा जिल्हा आहे काही बोटावर मोजक्या इतक्या राजकारण्यांनी काही लोकांनी जरी नाशविला असलं तरी आम्ही सगळे एक आहे संपदा मुंडेला न्याय मिळाला पाहिजे या मागणीसाठी आम्ही बीड जिल्ह्यातले लोक कुटुंब म्हणून आम्ही त्याच्या परिवाराच्या सोबत आहेत खरं जर विचार केला तर मुख्यमंत्र्यांनी दुसऱ्या तिसऱ्या दिवशी त्या गावामध्ये जाऊन सभा घेतली लाजीरवानी गोष्ट आहे याच्या घरामधला याच्या जिल्ह्यामधली जर अशी घटना झाली असती तर मुख्यमंत्री तिथं गेला असता का हा मला पडणारा प्रश्न आहे लाज नावाची गोष्ट थोडीसा ठेवावं लागेल आणि मला वाटतं महाराष्ट्रामध्ये बिहारपेक्षा बर बेकार परिस्थिती या बीड जिल्ह्याची झालेली आहे खर तर छोट्या छोट्या कारणाहून छोट्या छोट्या एखाद्या होऊन अनेक या महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये तुम्ही बघितलेलं आहे अनेक लोकांनी बारक्या घटनेहून राजीनामा दिले आहेत आणि हे निलाजरे एवढं कसं निलाजरे की बीड जिल्ह्यामध्ये एवढे दोन तीन खून प्रकरण झाले आज आमच्या संपदा एक डॉक्टर उच्च शिक्षित मुलीला तिथं मारलं गेलं का आत्महत्या केली ते आम्हाला कळत नाही तिथं जाऊन हा माणूस तिथं कार्यक्रम घेतोय तर या मुख्यमंत्री राजीनाम्याची मागणी आज या आंदोलनाच्या माध्यमातून ठामपणाने मी करतोय आणि बीड जिल्ह्यातल्या पुढाऱ्यांना मी एवढंच आवाहन करतोय भले तुम्ही राजकारणामध्ये मुख्यमंत्री व्हा दिल्लीमध्ये अजून सत्ता मिळवा पण माणसामध्ये माणूस जिवंत ठेवा माणसामध्ये जातभेद फिरू नका तिथून सगळे जन्मताना माणसा सारखे असतात हेच बीड जिल्हा आहे जे की क्रांतीसिंह नाना पाटील सदस्य रुपये घेऊन या बीड जिल्ह्यामध्ये आले आणि तुमच्या आमच्या वडील लोकांनी त्यांना मतदान करून निवडून दिलं हा बीड जिल्हा आहे ज्या दिवशी गंगाधर या बीड जिल्ह्याच्या राजकारणामध्ये खासदार म्हणून उभा राहिला अल्पसंख्याक असणारा समाज विश्वास बसत नाही वाणी समाजाचा या बीड जिल्ह्यामध्ये खासदार राहता हे आपण नेमकं राजकारण आणि सगळ्या मताची प्रक्रिया कुठं घेऊन चाललं हे तुम्ही आम्ही विचार करण्याची गरज आहे ही का बोलतोय या राजकारणाची जर हत्येशी गुन्हेगारीशी आणि पूर्ण प्रवृत्तीशी आहे त्याच्यामुळे मी तुम्हाला सांगू इच्छितो आपण सगळे एक हे माहिती झाल्या झाल्या आम्ही केला आणि याच्यानंतर आम्ही केजमध्ये मध्ये मोठं आंदोलन उभं करतोय संपदा मुंडेच्या पूर्ण प्रकरणाची चौकशी झाली पाहिजे निमपक्षपाती चौकशी झाली पाहिजे कोण राजे फिजे असताना आम्हाला काय माहित नाही जर एखाद्या राजाच्या जा पोटी जर किरसुनी जन्माला आली तर त्या फड्यानं करायना पण मारावं लागते त्या पद्धतीने आम्ही त्यांच्या सोबत हे गुंडाशाही तुमच्या तिकडे चालवा आमच्याकडे जमणार नाही आणि मराठवाड्यात बीड जिल्ह्यातले जे आपले लेखक शिकायला या तुमच्या सगळ्यांच्या माध्यमातून त्यांना आवाहन करतो एवढं टोकाचं पाऊल कुणी उचलू नका अशी काही परिस्थिती असली बीड जिल्ह्यातले राज्यकर्ते बी राजकारणात लोक बी सामाजिक कार्यकर्ते बी आंदोलनात असणारी लोक बी खूप उंचीचे लोक आहेत जिल्ह्याचा एक तुम्ही आम्ही मदत मदतीला तुमच्या युथ फलटन काय पाकिस्तान मध्ये नव्हतं त्या लेकरांना खरं तर तुमच्या आमच्या सारख्या कुणाला तरी सांगायला पाहिजे होत पण आज या गेलेल्या ले ले लेकराचा जीव वापस येणार नाही पुन्हा संपदा आपल्याला वापस येणार नाही दुसरी संपदा होणार नाही याची दक्षता घेणं तुमच्या आमची सगळ्याची जिम्मेदारी माझं लांबत चाललेलं भाषण थांबवतो जय हिंद जय भारत आणि शेतकरी कामगार पक्षाच्या वतीनं मी संपादा मुंडे सह सर्व यांना त्यांच्या कुटुंबाला शांती लाभो आणि तिला न्याय मिळावा याच्यासाठी मी अभिवादन करतो आणि थांबतो